तुम्हाला असं वाटतं की त्यावेळी जे सगळं महाविकास आघाडीच्या बाजूने वातावरण झुकलेलं होतं किंवा जे काही वातावरण त्यांना एक प्रकारची सहानुभूती होती त्या दोन पक्षांना, तर मग त्या जागी, त्या व्यक्तीच्या जागी, लंकेच्या जागी दुसरं कोणी उभं केलं असतं त्या चिन्हावरती तरी निवडून आलं असतं.
100%.
मग त्यांचा असा काही व्यक्तीचा करिश्मा किंवा असं काही नाहीये.
नाही, व्यक्तीचा करिश्मा म्हणजे एक सिटिंग आमदार असल्या कारणाने, आणि कोविडच्या कालावधीमध्ये
हम्म. हम्म.
जे काही त्यांचं नाव मीडियावाल्यांनी केलं,
बरं.
परत सांगतो, मीडियावाल्यांनी केलं.
ओके.
शेवटी पब्लिक परसेप्शन एक भाग असतो, तो परसेप्शन मीडियाने निर्माण केलं आणि त्या आधारावरती गाडी पुढं सरकली.
असतो.
व्यक्तिगत 100% त्यांचं त्या आमदार या नात्याने त्या मतदारसंघामध्ये प्रचंड मताधिक्य, तरीसुद्धा तुम्ही विचार करा की त्यांच्या विधानसभेमध्येच मला एक 20,000 मतच फक्त मी पाठीमागं आहे, जे कदाचित त्यांना वाटत होतं 1 लाखामध्ये मी पुढे जाईल.
हम्म, हम्म.
तर व्यक्तिमत्व म्हणून तुलना जर केली, जनतेने केली असावी कदाचित, तर मला असं वाटतं मेजर फॅक्टर हा अँटी गव्हर्मेंट वेव्ह होती महाराष्ट्रामध्ये.
हम्म, हम्म. राईट.
नाही तर मी एकटाच नाही, सगळ्यांचाच कार्यक्रम लागला आणि ते जर फॅक्टर असते तर माझ्या एकट्याच पराभव झाला असता.
हो, बरोबर आहे. Right, right.
त्यामुळं मी हे मानत नाही की त्यांचं व्यक्तिगत काही कॉन्ट्रीब्युशन आहे. हो, इतर उमेदवारांपेक्षा जे महाविकास आघाडीकडे त्या कालावधीमध्ये उपलब्ध होते संभाव्य, त्या सगळ्या लोकांमध्ये हे उमेदवार त्यातल्या त्यात एक फाईट देणारे उमेदवार होते आणि त्यांना त्या परिस्थितीचा फायदा मिळाला आणि ते विजयी झाले.